या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मोकळे,
देईन तुम्हाला करून मी खुले.
काळाराम मंदिर चौदार ते तळे,
काळाराम मंदिर चौदारचे तळे. वर्षानुवर्ष हिनले कुनिया, दुर्लोटिले ज्या समाजा. दुरा खांद्यावरती मी वाहीन तयाची, लावून पणा प्राण माझा. विजयाच्या उभारून पताका, अरे मुक्या नाही फोडून वाचा. चालवाया लावीन लुळे पांगळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे. हिंदू मनविता अन दूर राहता, पाहून ही तुमची अवस्था. कुत्र्या परीन जीवन का जगताय, शिका वाचवाया स्मिता. थेंब थेंब रक्ताच्या माझ्या, अरे गाळून या समाजाच्या काजा. विजयाच्या नेईन शिखराकडे, काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे. शिका संघटित व्हा, जशासी तसे व्हा, हाना या टोल्यास टोला. भिणार ना भीम शमवील आता, क्षमतेच्या धगधगत्या ज्वाला.